खणीत पडून महिलेचा मृत्यू. निपाणी जाधव मळा येथील महिला सुशीला वसंत जाधव वयवर्ष साठ यांचा खणीत पडून मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी सकाळी उघडकीस आली. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुशीला या शिंदेनगर शिंदेनगर परिसरातील खणीमध्ये कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या, परंतु त्यांचा अचानक तोल गेल्याने त्या खणीमध्ये पडल्या. नातेवाईकांनी शोध घेतला असता त्या खणीमध्ये बुडाल्याचं दिसून आले. या घटनेची माहिती निपाणी शहर पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या हवालदार सुनीता कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. नागरिकांच्या मदतीनं खणीत बुडालेला मृतदेह काढण्यात आला. याबाबत त्यांचा भाऊ सुनील जाधव यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात फिर्याद दिली आहे. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. निपाणीहून जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी मुख्य संपादक संतोष मातीवडर.